नमस्कार मंडळी, स्वागत आहे Ahilyanagaritun Savita या चॅनेलमध्ये. आज आपण बागेतील अळूच्या पानांच्या वड्या करूया आणि त्यासाठी अळूची पानं तोडूया. स्वयंपाकघरातील ओल्या कचऱ्यापासून तयार झालेले खत बागेला घालत असल्यामुळे पानांची लांबी रुंदी सुद्धा छान आहे. अळूच्या पानात कॅल्शियम ऑक्झिलेटचे स्फटिक असतात. हे स्फटिक सुईसारखे टोकदार असतात. भाजी किंवा वडी खाताना हे स्फटिक घशाला घासले गेल्यास घसा खवखवतो, म्हणून अळूच्या वडीमध्ये आपण चिंच घालणार आहोत. अळूची पाने तोडताना वर जाणारे पान तोडायचं नाही, तर आधीची बाजूला गेलेली पाने तोडायची. या पानांचे देठ जांभळे आहे व पाने हिरवीगार आहेत. अशा पद्धतीने आपण बारा ते पंधरा पानं तोडलेली आहेत. त्यातली चांगली निवडून आपण बारा पाने घेऊया. अळूची पानं फक्त चवीलाच चांगली नसून ती आरोग्यासाठीही फायदेशीर असतात. बघा किती सुंदर हिरवीगार पाने आहेत ही. अळूची पाने पुसण्यापूर्वी आपण अळूच्या देठांना अळूच्या पानांपासून वेगळं करूया. या देठांची कोशिंबीर करता ती पुढच्या भागात बघूया. अळूच्या पानाच्या अगदी जवळून त्या देठांना कापूया. Ahilyanagaritun Savita या चॅनेलमध्ये अळीव लाडू ही रेसिपी टाकलेली आहे, ती तुम्ही बघा. अळूच्या भाजीमध्ये भाजीसाठीचा अळू आणि वड्यांसाठीचा अळू असे प्रकार पडतात. ही अळूची पाने खास भाजीसाठी असली तरी त्याच्या वड्यासुद्धा छान होतात. अळूच्या पानांच्या पाठीमागील बाजूस लाटण्याने लाटून त्याच्या शिरा दाबून घेऊ. मालवणीमध्ये एक म्हण आहे, आपल्या अळवाक खाज आपणाक ठाऊक. अळूवडीसाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहे. दोन सपाट वाट्या डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ, पाव वाटी तांदळाचे पीठ, पाव वाटी चिंच, पाव वाटी गूळ, दोन चमचे तीळ, धणेपूड, जिरेपूड, तिखट आणि मीठ. एका पातेल्यात मिश्रण बनवण्यासाठी डाळीचं पीठ घेऊया. त्यातच तांदूळाचे पीठ टाकूया, धने पूड, जिरेपूड, तिखट, मीठ आणि दोन चमचे तीळ टाकूया. अळूवडीची संपूर्ण कृती इंग्रजी आणि मराठीमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती बघावी. चिंच आणि गूळ पाण्यात टाकून त्याचा कोळ तयार करून घेऊया आणि चिंचेचा कोळ साधारण एक वाटी एवढा मिश्रणात घालूया. मिश्रण हलवून घेऊया. गरज पडल्यास अगदी थोडे पाणी मिश्रणात घालूया. मिश्रण प्रवाही व्हायला नको, घट्टसर मिश्रण हवे आहे. या पद्धतीने एवढे घट्टसर मिश्रण हवे. तुम्हाला अंदाज यावा म्हणून मी चमच्याने फिरवून दाखवत आहे. बारा पानांपैकी सहा सहा पानांचे दोन रोल करू. त्यासाठी प्रथम एक पान पालथे ठेवून त्यावर एक टेबलस्पून इतके बॅटर लावावे लागेल, पुसटसे पसरावे लागेल. पानावर सगळीकडे समान प्रमाणात मिश्रण किंवा बॅटर लावले आहे. दुसरे पान बरोबर पालथे ठेवायचे, पण त्याच्या विरुद्ध दिशेला ठेवायचे आहे आणि परत पुसटसे मिश्रण त्या पानावर पसरवायचे आहे. Ahilyanagaritun Savita या चॅनेलमध्ये रानभाजी या सदरात पाथरी नावाची रानभाजी कुठे मिळते आणि ती रानभाजी कशी बनवायची हे दाखवणारा व्हिडिओ लवकरच येईल, तर पाहायला विसरू नका. सहा पानं एकावर एक ठेवून झाली आणि त्याला मिश्रण लावून झाल्यावर आधी कडेने दुमडून घेऊ. पानाचा उभट आकार झाल्यावर त्याला वरच्या बाजूने दुमडत आणूया. त्याचा आता रोल तयार करत आहे. रोल हलका करायचा पण न बसणारा करायचा.
अळूच्या पानांची टोके मिश्रणाने चिटकून घेऊ. बाजूच्या कडा आत दाबून घेऊ. अशा रीतीने आपले दोन रोल सहा सहा पानांचे तयार झाले. अळूचे रोल उकडण्यासाठी पातेल्यात पाणी घेतले. चाळणीला तेलाचा हात लावला, त्यामध्ये दोन रोल ठेवले आणि गॅस मध्यम आचेवर ठेवला. दहा ते बारा मिनिटांनंतर गॅस बंद केला आणि अळूच्या वड्या थोड्या थंड होऊ दिल्या. वड्या थंड झाल्यानंतर त्याचे अर्ध्या इंचावर काप केले. अतिशय सुंदर अशा सच्छिद्र वड्या तयार झालेल्या आहेत. कढईत तेल घेतले आणि तेलात त्या वड्या तळल्या. मंद आचेवर या वड्या तळल्या. तसेच या वड्या आपण शालो फ्राय पण करू शकतो. वड्या तळून झाल्या आहेत, तेल निथळून घेतले आहे. काही वड्या आपण शॅलो फ्राय करून बघू. त्यासाठी लोखंडी तव्यावर बटाट्याच्या कापाच्या साहाय्याने तेल पसरून घेतले आहे आणि त्यामध्ये कापलेल्या अळूच्या वड्या ठेवायच्या आहेत. उकडलेल्या अळूच्या वड्या फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस अगदी छान राहू शकतात. आपल्याला जरुरी असेल तेव्हा त्या तळायच्या किंवा शालो फ्राय करायच्या. गुजरातमध्ये हा प्रकार पात्रावडी म्हणून खूप प्रसिद्ध आहे. मिश्रणात घातलेले तीळ आता व्यवस्थित दिसत आहे. अळूवडी ही आदल्या दिवशी पण करून ठेवता येत असल्यामुळे जेवणाचे ताट सजवायला अळूवडी उपयोगी पडते. अळूवडी तयार आहे. शॅलो फ्राय केलेली वडी आणि तळलेली वडी. तळलेली वडी अतिशय कुरकुरीत झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मंडळी, अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी Ahilyanagaritun Savita ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक पण करा. लाईक केला तरच यूट्यूब हा व्हिडिओ पुढे पाठवते. नमस्कार.